केलंय चालू. चला चला आजी. बाबा, आपण कुठे आलोय?
आपण
कुठे आलोय?
सारसबागेत आलोय.
आम्ही आलो आहोत दिवाळी पहाट करायला सारसबागेत आणि आमची दिवाळी पहाट आहे सगळ्या शांतीबनमधील आजोबांसोबत, हो की नाही?
होय, छान आहे.
किती वर्षाने आलात?
मी 5 वर्षांचा.
अच्छा. फायनली पोहोचलो आहे सारसबागेत आणि पोलीस सिक्युरिटी खूप आहे. बहुतेक आकाश दिवे लावून देत नाही आहे कारण प्रदूषण खूप सारं होतं आहे आणि खूप ट्रॅफिक होतं, तरी पण गाडी लावायला कशीबशी जागा मिळाली आणि उशीर झाला आहे, ऊन पडलं आहे, पण आता छान वाटतं एवढी गर्दी बघून. आणि दिवाळी निमित्ताने, पाडव्या निमित्ताने सगळेजण बाहेर पडले आहे. आमच्या काटे आजी मस्त छान छान चालत चालले आहे आणि माने आजोबा सुद्धा बघा कसे चालत चालले आहे. आमच्या सिस्टर आहेत शीतल. आणि अशा प्रकारे आम्ही फायनली पोहोचलो आहोत. चला चला की तुम्ही का थांबताय? तरी गर्दी कमी झाली त्या मानाने, है ना?
काय येते?
कमळ कमळ
कमळ अगं हो ना.
वाटलं जो कचरा पडला होता रोडवर, पण मी एकटीने उचलून उपयोग नाही आहे, सगळ्यांनी सहभाग केला तर तो सगळा कचरा साफ होऊ शकतो. पण वाटतंय
अतिशय छान.
खूप छान आणि मस्त. आणि इकडे आमच्या आयुष्यातले किती दिवस राहिलेत म्हणून म्हटलं चला या वर्षीचा पाडवा ह्यांच्यासोबत.
गुढीपाडवा एकदम. चला या.
आणि गाडीत छोटी जागा होती त्यामुळे आम्ही 5च मेंबर आलो आणि बाकी तर अवघड आहे आणणं नेणं, कारण त्यांना एवढं जमत नाही. <laughs> आणि ऊन भरपूर लागतंय.
आयुष्यातला एक चांगला दिवस, दिवाळीचा चांगला दिवस आयुष्यातला मोठा मला मिळाला.
येस, असं खूप छान वाटतंय सगळ्यांनाच.
अधिक छान.
आणि माने काका गायब झाले, प्रदक्षिणा मारायला गेलेत वाटतं ना. तुम्ही का नाही गेला प्रदक्षिणा मारायला?
अरे प्रदक्षिणा राहिली की.
असो. आणि ते खुश झाल्या त्यांना दर्शनासाठी आणलं.
वक्रतुंड ओम गणपते नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाबा मोरया.
एक केस द्या आणि एक केस. हो, कशाचं? मशीनचं. कोणता? मला नाही कळलं म्हणजे.
ए वारजेमध्ये ऑक्सिजन मशीन दिलं,
तेच वाले.
आज छान वाटलंय ना.
आज खूप छान वाटते,
आमचं दर्शन खूप छान प्रकारे झालं आणि आमच्या काट्याची इतक्या खुश आहे म्हणे किती छान ठिकाणी आणलंय आणि आमच्या दिवाळी पाडव्याची आणि नवीन आयुष्याची सुरुवात तू करून दिलीस, त्यामुळे सगळेजण खुश आहे आणि खूप छान.
खूप छान झालेलं आहे. हा, मी खूप खुश आहे आज. मंगलमूर्ती मोरया. हा, त्यामुळे मला खूप आणि तर मॅडमचे आभार मानू का काय मानू.
ओ मला मॅडम वगैरे नाही म्हणायचं बरं का, नावाने आवाज द्या, नावाने.
अमिताताई, मला अनिता ताई आहे ना, खूप काय काय घडवतात, एकटं फिरत नाही, सगळ्यांना बरोबर.
असं सुंदर छान भारी वाटलं येऊन, मन आमचं अगदी पॉझिटिव्ह झालं, हो की नाही?
फारच भारी. हो, एकदम
एकदम पॉझिटिव्ह आणि फ्रेश फ्रेश वाटलं एकदम.
फ्रेश फ्रेश वाटतं एकदम, जिंदाबाद.
कसं वाटतंय सांगा,
अरे सुंदर आहे,
कसं वाटतंय सांगा.
छान वाटतं.
तिथं आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही नव्या दुनियेत आलेलो आहे, गणपती बाप्पाच्या
किती दिवसांनी आल्यात
ते पिशवी,
म्हटलं,
सानिध्यात आलो.
तिला पिशवी दाखवते,
किती दिवसांनी आले की वर्षांनी आलेत इकडं
अनिता मॅडमचे मनपूर्वक आभार.
तिला पिशवी दाखवते.
गार्डन?
अनिता ताई आमच्या
खूप मस्त आणि फ्रेश वाटत आहे सगळ्यांना.
खूप फ्रेश वाटते. पाडव्याचा दिवस आज, दिवस हा मुहूर्तावर सगळेजण मिळून सोबती
पाडव्याचा दिवस आहे, पाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही आमच्या सगळ्यांना, आमचे सोबती सगळ्यांना घेऊन आलो आहोत
मुहूर्त एकदम
घेऊन आलेलो आहे.
बाप्पाच्या दर्शनासाठी.
नवीन वर्षाची
हा मोठा योग
आणि
सुरुवात एकदम चांगली झाली
आहे, सुयोग, दुग्ध शर्करा योग आहे,
सारसबागेच्या दुग्ध शर्करेचा योग खूप छान वाटतंय सगळ्यांना.
दुग्ध शर्करा योग.
मला तर वाटतंच, पण माझ्यासोबत हे आनंदी आहे, बस झालं, बाकी काहीच नको आहे.
छान वाटते, खूप आनंद आहे. एकटं माणूस कुठेही फिरतं, पण त्यांना घेऊन जाण्याचा केवढा आनंद आहे या याच्यामध्ये. हा विशेष आहे.
आणि नव्या वर्षाची सुरुवात एवढी छान झाली.
नवी वर्षाची सुरुवात छान झालेली आहे, त्यामुळं त्यांचे
गणपती बाप्पा दर्शन झालं, आणखीन काय पाहिजे?
तुम्हाला काही सांगायचं आहे का?
आणखीन काय पाहिजे आपल्याला?
हां,
मस्त फिरवलंय माझ्या लेकीने मला.
आता पोटात भर घालायची म्हणावं फक्त, आहे की नाही? काहीतरी खाय.
नाही होत आता.
नवीन वर्षाचा
तसंच आहे.
सोन्याचा दिनू आजे अमृते
सुवर्ण. तुम्हाला काय सांगायचंय?
हा, सुवर्ण एकच प्रश्नच नाही.
पाहिला, सोन्याचा दिनू आजे अमृते पाहिला, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा
ते असते नाही रिपीट सांगायचं, तुमचं तुमच्या मनाचं सांगायचं.
बाबा वर घेतो पाय.
ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली.
दर्शन आम्ही निघालो आहोत आणि 11 वाजता सारसबागेचं गेट बंद होतं गणपती मंदिराच्या इथलं. आता फायनली आमचं दर्शन करून आम्ही निघालो आहोत. चालू आहे. आम्ही फायनली आता कुठे आलोय ग आपण?
पेशबास.
अंबर पावभाजी सेंटर जवळच होतं, कारण परत रोडमध्ये माहीत नाही कुठे भेटेल हॉटेल किंवा नाही, कारण कुणी नाश्ता केलेला नाही आहे म्हणून आलोय. आता बघू काय काय ऑर्डर करतायत कोण कोण.
सांगा काय खायचंय?
फायनली ऑर्डर आली आहे आणि काट्याजीने मागवलं आहे मसाला डोसा, शीतलने मागवला आहे मसाला डोसा आणि बिचारे करंडीकर बाबा पावभाजी खातात, कारण मऊ आहे, दात नसल्यामुळे पावभाजी खातात, बरोबर ना? डोसा चावत नाही. आणि माने काकांना पण सेम प्रॉब्लेम, दात नसल्यामुळे पावभाजी खाणार आहे ना? ओके, डोसा खाणार आहे. Okay okay okay.
हे दो. चला आजी.
आमची खूप छान ट्रिप झाली, हो की नाही?
एकदम मस्त.
एकदम मस्त, छोटीशी शॉर्टकटमध्ये. अशा प्रकारे आमची ट्रिप आणि बाप्पाचं दर्शन दोन्ही गोष्टी संपल्या आहेत. आता भेटूयात पुढच्या ट्रिपला, बघूयात कुठे जायचं ते. <laughs> आणि अशा प्रकारे आमचं छानसं दर्शन झालं
पुढच्या ट्रिपला नरसोबाची वाडी.
आणि खूप काही मला असं खूप कोणाला हँडल करावं नाही लागलं, स्वतःचे स्वतः छान चालत होतंय. कारण बऱ्याच वेळा असा प्रॉब्लेम येतो की काही आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना हाताला धरून नेणं आणणं फार अवघड जातं, कोणाला चालता येत नाही, कोणाला चालता येतं, अशा बऱ्याचशा अडचणी येतात. पण आत्ता माझ्यासोबत सगळे ॲक्टिव्ह मेंबर आहेत, त्याच्यामुळे तसा फारसा प्रॉब्लेम आला नाही आणि छान सगळ्यांनी कोऑपरेट केलं. अशा प्रकारे आमची आजची ट्रिप संपली आहे असं मी जाहीर करते. <laughs> तर तुम्हाला जर आमची ट्रिप आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि पाडव्याच्या सुद्धा.
आम्ही सगळे खूप आनंदात आहोत. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, पाडव्याच्या शुभेच्छा,
तुम्हाला ही दिवाळी सुखाची, आनंदाची आणि भरभराटीची जाओ.
सुख समृद्धीचे आनंद.
धन्यवाद.
धन्यवाद. शुभदीप.